राज्यभरातील शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकट ओढावलं आहे. अतिवृष्टी आणि ओल्या दुष्काळामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. मात्र सरकारकडून अद्यापही ठोस मदतीची घोषणा न झाल्याने आता ठाकरेंची शिवसेना रस्त्यावर उतरली आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्वच तहसील कार्यालयासमोर आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज ढोल बजाव आणि धरणे आंदोलन करण्यात आले. शिवसेना ठाकरे गटाने हेक्टर मागे पन्नास हजार रुपयाची मदत आणि संपूर्ण कर्जमाफीची मागणी करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे.
नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये शिवसेना ठाकरे गटाचं जोरदार आंदोलन पाहायला मिळालं. अतिवृष्टी आणि ओल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने राज्य सरकारकडे तातडीने मदतीची मागणी केली आहे. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी ढोल वाजवत सरकार विरोधात घोषणा दिल्या. शेतकऱ्यांना न्याय द्या, ओला दुष्काळ जाहीर करा, पन्नास हजार हेक्टरी मदत द्या, सरसकट कर्जमाफी करा अशा घोषणांनी नांदेडचा परिसर दणाणून गेला. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख बबन थोरात यांनी यावेळी सांगितलं की राज्य सरकारने बत्तीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं असलं तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर एक रुपयाही जमा झालेला नाही. फक्त घोषणा करून सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्यक्ष मदतीचे पैसे जमा होत नाहीत तोपर्यंत शिवसेना ठाकरे गटाचे आंदोलन सुरूच राहील. येत्या अकरा ऑक्टोबर रोजी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात छत्रपती संभाजीनगर येथे हंबरडा मोर्चा काढण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी हे आंदोलन निर्णायक ठरणार असल्याचं नेत्यांनी स्पष्ट केलंय.
आणि या चिंताग्रस्त शेतकऱ्याला आधार द्यावा, त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं या उद्दिष्टानं आम्ही सहा सात तारखेला गाव बैठकांचं आयोजन केलेलं होतं. गावागावातील शेतकऱ्यांना आम्ही धीर देण्याचा प्रयत्न केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाक ठाकरे पक्षाच्या वतीनं गाव बैठका घेऊन ग्रामसभेचं आयोजन करून ग्रामसभेचे काही ठराव घेतले आणि शासनाला विनंती केलेली आहे की आम्ही जे काही शेतकरी चिंताग्रस्त आहेत त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळावी ही आमची प्रामाणिक मागणी होती. आणि आज दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रत्येक तहसील कार्यालयावरती धरणे आंदोलन आणि ढोल बजाव आंदोलन आम्ही जिल्ह्याच्या प्रत्येक तहसील कार्यालयावरती आणि आता आपण पाहत आहात की जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमची प्रामुख्यानं मागणी अशी आहे की शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावेत, शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करण्यात यावं आणि मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. शासनानं जरी काल घाईघाईनं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जरी जाहीर केलेलं असलं तरी अतिवृष्टीनं यापूर्वी शासनानं मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी पॅकेज जाहीर केलं होतं, त्याचे अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. हे असं असताना काल घाईघाईनं दुसरं पॅकेज जाहीर केलं, परंतु आमची मागणी अशी आहे की तुम्ही पॅकेजवर पॅकेज जाहीर करता, शेतकऱ्याची फसवणूक करता. जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाही तोपर्यंत या आंदोलनाची तीव्रता वाढत जाईल. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन केलं. अकरा तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे छ शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा भव्य हंबरडा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे आणि त्या हंबरडा मोर्चामध्ये हजारो लाखो शेतकरी उपस्थित राहतील आणि शेतकऱ्याला सरकारला निर्वाणीचा इशारा देतील की जर शेतकऱ्याला तुम्ही आधार दिला नाही तर पुढचं आंदोलन हे अतिभयानक आणि तीव्र स्वरूपाचं आहे. सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि म्हणून हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी आहे आणि मी शेतकरी बांधवांना आम्ही शिवसेनेच्या वतीने विनंती करत आहोत, कुणीही आत्महत्या करण्याच्या डोक्यात विचारही आणू नका. शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी तुमच्या सोबत आहेत.
राज्यभरात वाढलेला ओला दुष्काळ आणि सरकारकडून होणारा विलंब या दोन संकटांमध्ये सापडलेला शेतकरी आता रस्त्यावर उतरला आहे. ठाकरे गटाचं हे आंदोलन शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचू शकेल का आणि सरकार यावर ठोस निर्णय घेईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.